कळंब तालुक्यातील संजितपुर,गौर, दहिफळ या परिसरात दिनांक 21 सप्टेंबर 2025 वार रविवार रात्री मध्यरात्रीच्या सुमारास मुसळधार पाऊस झाला. संजितपूर शिवारात प्रचंड पाऊस झाल्यामुळे शेतात तळ्याचे स्वरूप प्राप्त झालेलं आहे. तसेच सोयाबीन पाण्याखाली गेलेलं आहे. गेल्या 2-3 दिवसापासून गौर परिसरामध्ये अति पावसाचे प्रमाण झालेले आहे. पावसाचे पाणी चक्क गावात शिरलेले आहे. 21 तारखेला झालेल्या पावसात गावात पाणी शिरल्याने गाड्या वाहून गेल्या. काही तरुणांनी पाण्यात जाऊन गाड्या बाहेर काढल्या. तसेच किराणा दुकानात पाणी शिरल्यामुळे लाखोंचे प्रचंड असे नुकसान झालेलं आहे.
घरामध्ये हे संपूर्ण मालाचं नुकसान झालेलं आहे. भरपूर नुकसान झालेलं आहे. हे मालक आहेत दुकानाचे.
आतमध्ये सगळं नुकसान झालं बाबा.
संपूर्ण दुकानामध्ये पाणी आहे.
3 लाखाचा सगळा माल सगळा भिजलाय पाण्यात, सगळा गेलाय पाण्यात.
माल खराब. हे पहा, दुकानामध्ये सुद्धा पाहू शकतात. हे दुकानामध्ये पाणी, हे घरामध्ये सुद्धा बघा. हे घर.